श्री स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. दसरा Vijayadashami. Navratra संपले की 10व्या दिवशी दसरा असतो. वर्षातील 4 सणांपैकी व 4 मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा दिवस. या दिवशी कुलदेवीचा, ग्रामदेवतांचा, इष्टदेवतांचा हार खडीसाखर वाहून मान सन्मान करायचा असतो. सीतामातेचा नैवेद्य शेतात मधोमध पुरून पूजा करायची असते. या दिवसापासून नवे व शुभ कार्य करण्यास आरंभ करतात. शाळेतील मुलांसाठी या दिवशी विशेष सेवा घेतली जाते. शाळेतील मुलांनी या दिवशी माता सरस्वतीची म्हणजे विद्येच्या देवतेची पूजा करायची असते. वडिलांनी मुलांच्या जिभेवर सोन्याच्या किंवा दर्भाच्या काडीने एम हा बीजमंत्र काढावा व मुलांकडून एका तांब्याच्या तामणामध्ये तांदूळ पसरून त्यावर हाताच्या बोटांनी खालील नावे काढावी. श्रीमन महागणाधिपतये नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री महासरस्वते नमः, श्री स्वामी समर्थ असे लिहून घ्यावे. बोटांनी वरील नावे तांदुळावर काढण्याची कृती करावी. तसेच या दिवशी शस्त्रपूजाही करतात. हा दिवस विजयोत्सव म्हणून साजरा केला जातो. दसऱ्याच्या दिवशी अपराजिता देवीचे पूजन, सीमोल्लंघन व शमीवृक्षाचे पूजन या विजय मुहूर्तावर दुपारी 2:27 तर 3:15 करावे. जवळपास शमीवृक्ष नसल्यास अश्मंतक वृक्षाची म्हणजेच आपट्याच्या झाडाची पूजा करून त्या झाडाच्या मुळाजवळील माती अक्षदासह आणावी. पुरुषांनी घरात प्रवेश करण्याआधी प्रवेशद्वाराजवळ उंबरठ्याबाहेर शेणाचा राक्षस काढून ठेवावा. हा राक्षस म्हणजे दुष्टशक्तीचे प्रतीक आहे. त्याला चिरडून त्यावर पाय ठेवून घरातील मुख्य पुरुषांनी उंबरठ्यापर्यंत यावे. मग तेथे सुवासिनींनी त्यांचे ओवाळून स्वागत करावे. नंतर स्वामी महाराजांना, घरातील देवांना सोने द्यावे. लहानांनी मोठ्यांना नमस्कार करून आपट्याची पाने द्यावीत. सर्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रावर अगोदर भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना सोने किंवा आपट्याची पाने, घटाच्या मातीतील काही धन अर्पण करून मगच एकमेकास सोने द्यावे. श्री स्वामी समर्थ महाराजांना अर्पण केलेल्या पानातून अडीच आपट्याची पाने आपल्याजवळ पुढील दसऱ्यापर्यंत सांभाळून ठेवावीत. घरातील देवतांना वाहिलेले सोने तिजोरीत, पाकिटात ठेवावे. कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाताना बरोबर असू द्यावीत. कार्यकारण भाव. याच दिवशी अष्टभुजा देवीने महिषासुराचा वध करून विजय संपादन केलेला आहे. प्रभू रामचंद्राने रावणाचा वध करून विजय मिळवलेला आहे. कुबेराने याच दिवशी रघुराजांसाठी शमी व आपट्याच्या वृक्षांवर सुवर्णमुद्रांचा वर्षाव केलेला आहे. त्यातील फक्त 14 कोट मुद्रा वरतंतु ऋषींनी घेतलेल्या आहेत व बाकीच्या लोकांना लुटण्यास सांगितल्या. म्हणून या दोन वृक्षांचे महत्त्व या दिवशी दिसून येते. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.